मोबाईल आणि स्वप्न, वेळ गेला की संधीही जाते. पुण्यात राहणारा आर्यन नावाचा अठरा वर्षांचा मुलगा. मोबाईल हातात घेतल्याशिवाय त्याचं आयुष्य सुरूच व्हायचं नाही. इंस्टाग्राम, रील्स, यूट्यूब हाच त्याचा जग. दररोज तो म्हणायचा, थोडा अभ्यास करतो, मग पाहू काय करायचं आयुष्यात. पण त्या थोडं थोडं करत करत वर्षं गेली आणि त्याची स्वप्न हळूहळू फेड व्हायला लागली, अगदी त्याच्या फोनच्या स्क्रीनसारखी. एका दिवशी कॉलेजमध्ये एक स्पर्धा होती, स्टार्टअप आयडिया प्रेझेंटेशन. आर्यनला कल्पना सुचली, पण तयारी नाही केली. त्याच्या मित्राने मात्र महिनाभर तयारी केली आणि बक्षीस जिंकलं. त्या दिवशी आर्यनच्या मनात काहीतरी बदललं. त्याने पाहिलं, आपण वेळ सोशल मीडियाला देतो, पण स्वप्नांना वेळ देतच नाही. तो रात्री आपल्या फोनकडे बघून म्हणाला, तू मला जग दाखवलंस, पण माझं जग हिसकावून घेतलंस. बदलाची सुरुवात. दुसऱ्या दिवशी सकाळी आर्यनने ठरवलं, आजपासून मी माझ्या वेळेचा मालक. त्याने मोबाईलवरून अनावश्यक ॲप डिलीट केले, यूट्यूबवर मोटिवेशनल आणि लर्निंग व्हिडिओज पाहू लागला आणि हळूहळू स्वतःच्या टेक आयडिया तयार केल्या. त्याचं लक्ष स्पष्ट होतं, फक्त बघायचं नाही, काहीतरी घडवायचं. महिन्यांनी आर्यनने छोटंसं ॲप बनवलं, जे विद्यार्थ्यांना त्यांच्या वेळेचा उपयोग शिकवतं. त्या ॲपने त्याला केवळ नाव नव्हे, तर आत्मविश्वासही दिला. आणि एक दिवस त्याचं ॲप राष्ट्रीय स्तरावर निवडलं गेलं. लोकांनी विचारलं, आर्यन, हे सगळं कसं शक्य झालं? तो हसून म्हणाला, मी मोबाईल वापरायचं थांबवलं नाही, फक्त मोबाईलने मला वापरणं थांबवलं. शिकवण: तंत्रज्ञान वाईट नाही, पण आपण त्याचं नियंत्रण गमावलं की स्वप्न गमावतो. वेळ ही सर्वात मोठी चलन आहे. ती योग्य ठिकाणी गुंतवा. स्वतःला अपग्रेड करा, फोन नाही. लक्षात ठेवा, मोबाईल तुम्हाला जग दाखवू शकतो, पण यश दाखवायचं काम तुमचंच आहे. ही गोष्ट आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. दर आठवड्याला नवीन प्रेरणादायी मराठी गोष्टींसाठी बेल आयकन दाबा.